आज आपल्या अधारणीय वेग सिरीजचा दुसरा दिवस. आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितले अधारणीय वेग कोणते. आता आपण वातवेगाला शरीरात सतत रोखून ठेवल्यामुळे कोणकोणत्या व्याधी होतात हे बघणार आहोत. याच्यावर अष्टांग हृदय या ग्रंथात एक श्लोक दिला आहे. अधोवातस्य रोधेन गुल्मोदावर्त रुकक्लमः वातमूत्रशकृत सज्ञदृष्ट अग्निवदः हृदगदः. अर्थात अधोवात म्हणजे खालच्या मार्गाने निघणारा वायू, याला जर शरीराबाहेर सतत टाकले नाही तर पोटात गुल्म म्हणजे पोटात गाठ तयार होते. उदावर्त म्हणजे आपल्या गुदमार्गाने बाहेर निघणारा वायू हा मुखमार्गाने बाहेर पडतो. रुजा म्हणजे पोटात वेदना होतात. क्लमा म्हणजे शरीर थोडे श्रम केल्यावर लगेच थकते. आणि वातवेगाला शरीराबाहेर टाकण्यास कंटाळा केला तर वातवेगामुळे मूत्रवेग आणि विटवेग शरीराबाहेर टाकण्यास अडचण निर्माण करतो. अग्निवध म्हणजे जाठर अग्नी मंद होतो. दृष्टिमांद्य म्हणजे कमी दिसायला लागते. हृदगदह म्हणजे हृदयाच्या व्याधी निर्माण होतात.
Save this video and follow us for more.